हडपसरमध्ये रंगणार राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी सामना. महायुती आणि महाविकास आघाडीत जागेसाठी रस्सीखेच. ShivSena, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांना संधी देणाऱ्या hadapsir vidhansabha मतदारसंघात आता विधानसभा निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडीत जागेसाठी तर इच्छुकांमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. तरीही प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट अशीच थेट लढत होईल असेच सध्याचे चित्र आहे. पुणे शहरात समावेश असलेल्या आणि लोकसभेला शिरूर मतदारसंघात येणाऱ्या हडपसर मतदारसंघाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळ्या पक्षाला येथील मतदारांनी साथ दिली आहे. मतदारसंघ पुनर्रचनेच्या पहिल्याच निवडणुकीत शिवसेनेचे महादेव बाबर विजयी झाले. त्यानंतर 2014ला modi लाटेत भाजपचे योगेश टिळेकर यांना संधी मिळाली. 2019ला राष्ट्रवादी काँग्रेसचे चेतन तुपे हे आमदार झाले. आता आगामी विधानसभेला सामोरे जाताना मात्र बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे येथील आमदार काय निर्णय घेणार याबाबत उत्सुकता आहे. येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार चेतन तुपे हे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या समवेत आहेत. त्यामुळे जागा वाटपाच्या सूत्रानुसार महायुतीत ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहील अशी शक्यता आहे. तुपे यांच्यासह माजी महापौर राजलक्ष्मी भोसले यांचे नाव देखील उमेदवारीसाठी चर्चेत आहे. भाजपचे इच्छुक उमेदवार योगेश टिळेकर यांना थेट विधान परिषदेवर संधी मिळाल्याने आता भाजपकडून या जागेसाठी फारसा रेटा राहिला नाही. मात्र शिवसेनेकडून शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. थेट मुख्यमंत्र्यांना मतदारसंघात आणून त्यांनी या जागेची मागणी लावून धरली आहे. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्ष यांच्याकडे ही जागा निश्चित मानली जाते. sharad pawar गटाकडून शहराध्यक्ष prashant jagtap, माजी नगरसेवक योगेश ससाने, बंडू गायकवाड, साधना बँकेचे माजी अध्यक्ष प्रवीण तुपे यांचा इच्छुकांमध्ये समावेश आहे. काँग्रेसकडूनही माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर आणि मतदारसंघाचे अध्यक्ष दिलीप तुपे इच्छुक आहेत. तर ShivSena ठाकरे गटाचे माजी आमदार महादेव बाबर यांनी दंड थोपाटले असून जागा न सुटल्यास थेट अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी बाबर यांनी दाखवली आहे. त्यामुळे बाबर यांच्यासाठी ठाकरे गटानेही या जागेवर दावा केला आहे. त्यामुळे युती आणि आघाडीत दोन्ही शिवसेनेने आग्रही भूमिका घेतल्यामुळे बंडखोरीची शक्यता वाढली आहे. याशिवाय मनसेने विधानसभा निवडणूक लढण्याची घोषणा केल्याने शहराध्यक्ष साईनाथ बाबर हे मनसेचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होऊ शकणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हडपसर मतदारसंघात sharad pawar गटाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना 13,700 मताधिक्य मिळाले. त्यामुळे महायुतीसाठी धोक्याची घंटा आहे. या मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या मोठी आहे. लोकसभा निवडणुकीत हा मतदार वर्ग एकसंधपणे महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहिला. त्यामुळे आता विधानसभेला या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचे आव्हान महायुती पुढे आहे. तर महाविकास आघाडीत जागा वाटप आणि उमेदवारीची स्पर्धा तीव्र आहे. त्यातून बंडखोरीची सुद्धा शक्यता आहे.
त्यामुळे हा तिढा सोडवावा लागेल. या मतदारसंघात ओबीसी मतदारांची संख्याही मोठी आहे. खासदार कोल्हे स्वतः ओबीसी प्रवर्गातून असल्याने त्याचा फायदा त्यांना झाला होता. आता भाजपने ओबीसी नेते योगेश टिळेकर यांना विधान परिषदेवर घेतल्याने त्याचा फायदा काही प्रमाणात महायुतीला होऊ शकणार आहे. त्यामुळे लोकसभेला मताधिक्य मिळाले असले तरी विधानसभा निवडणुकीत मात्र महाविकास आघाडीचा कस लागू शकतो अशी शक्यता आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या batmi TV या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.